महाराष्ट्र उद्योग क्षेत्रात नेहमीच अव्वल राज्य राहिलंय. राज्यातल्या इंडस्ट्रीयल पॉलिसी आणि मनुष्यबळामुळं देश विदेशातील व्यावसायिक महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करत आलेत. पण गेल्या काही काळांपासून राज्यातील काही कंपन्यांनी बाहेर राज्यात स्थलांतर केलं. त्यामुळे राज्यातल्या बेरोजगार तरुणांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. यासाठी राज्य सरकारच्या पॉलिसींना जबाबदार धरलं गेलं. पण आता मात्र राज्य सरकारनं राज्यातली बेरोजगारी कमी करण्यासाठी महाराष्ट्र स्टार्टअप धोरणाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता तरुणांना नवीन उद्योग उभारण्यासाठी राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणात आर्थिक सहाय्य केलं जाणार आहे, ज्यामध्ये 5 लाख रुपयांपासून ते 10 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज 5 ते 6% व्याजदरानं मिळणार आहे आणि यावरचा व्याजाचा अर्धा हिस्सा जो आहे तो सरकारकडून भरला जाणार आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या या धोरणामुळे तरुणांना उद्योग क्षेत्रात येण्याची सुवर्ण संधी सध्या उपलब्ध झाली आहे. पण हे कर्ज घेण्यासाठी तरुणांना काही गोष्टींची पूर्तता करावी लागणार आहे. त्यासाठी काही महत्त्वाचे निकष सरकारनं घालून दिले. काय आहेत ते निकष आणि हे कर्ज नेमकं कुणाला घेता येऊ शकतं, यासाठीची संपूर्ण प्रोसेस अर्थात प्रक्रिया जी आहे ती काय असणार आहे, या सर्व प्रश्नांची माहिती देणारा हा व्हिडिओ. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय महाराष्ट्र. सर्वात आधी महाराष्ट्र हे देशातलं औद्योगिक क्षेत्रात पुढारलेलं राज्य आहे. 1960 पासून ते आज तक आहेत. राज्यात अनेक मोठे मोठे उद्योग उभे राहिले, ज्यामध्ये टाटा, बजाज, महिंद्रा यांसारख्या मोठ्या कंपन्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर राज्यानं लघु उद्योगात देखील लक्षणीय कामगिरी केली आहे. त्यामुळे राज्यातच नव्हे तर इतर राज्यातील कामगारही महाराष्ट्रात येऊन उदरनिर्वाह करतायत. पण गेल्या काही काळापासून उद्योग क्षेत्रात काही विशिष्ट वर्गाचीच मक्तेदारी वाढत चालली आहे. नवीन लोकांना या क्षेत्रात संधी मिळत नाहीये. त्याला एक कारण म्हणजे आर्थिक भांडवल देखील असल्याचं म्हटलं जात आहे. अनेक तरुणांकडे नवनवीन कल्पना असतात, मात्र पैशांच्या अभावी ते त्या कल्पना प्रत्यक्षात अंमलात आणू शकत नाही आणि त्याचं नुकसान हे फक्त त्या तरुणालाच होत नाही तर राज्याचंही यामुळे नुकसान होतं. त्यामुळे सरकारनं नेहमीच स्टार्टअपला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा 2017 मध्ये फडणवीस सरकारनं राज्यात नाविन्यता सोसायटीची स्थापना करून हा प्रयत्न केला होता. या सोसायटीच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण धोरणांचा प्रभावी अंमलबजावणी करण्याचं काम जे आहे ते यावेळी करण्यात आलं होतं, ज्याचा फायदा हा नवीन कल्पना घेऊन उद्योग क्षेत्रात येणाऱ्या तरुणांना झाला. केंद्र सरकारनं सुद्धा स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून या स्टार्टअप्सना प्रोत्साहन दिलंय. त्यासाठी सरकारनं मुद्रा लोन नावाची एक योजना आणली होती, ज्यामध्ये नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी 5 ते 50 लाखांपर्यंतचं कर्ज दिलं जाणार होतं. पण ग्रामीण भागात ही योजना तितकासा प्रभाव टाकू शकली नाही. ग्रामीण भागातल्या तरुणांवर बँकांनी विश्वास दाखवला नाही आणि उद्योग क्षेत्रात फक्त विशिष्ट वर्गाचंच वर्चस्व राहिलं. असं असलं तरी देशातील एकूण स्टार्टअपमध्ये महाराष्ट्राचा 18% इतका वाटा आहे. आता हा वाटा अधिक करण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांनी महाराष्ट्र स्टार्टअप धोरण 2025 याला मंजुरी दिली आहे, ज्यामध्ये येणाऱ्या 5 वर्षात 50,000 नवीन स्टार्टअप तयार करण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. 5 वर्षात राज्यात 1,25,000 नवीन उद्योजक निर्माण करण्याचं उद्दिष्ट जे आहे ते ठेवण्यात आलंय, ज्यामध्ये ग्रामीण आणि आदिवासी तरुणांना देखील समान संधी देणार असल्याचं सांगितलं जात आहे. यासाठी सरकारकडून जिल्हानिहाय कोटा ठरवला जाणार आहे, ज्यामुळे राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील तरुण या योजनेचा लाभ जो आहे तो घेऊ शकतो. यामध्ये 1,25,000 उद्योजकांना सरकार जे आहे त्यांचा व्यवसाय सुरू करण्यापासून ते त्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत स्थान मिळवून देण्यासाठी आर्थिक मदत करणार आहे. त्यासाठी सरकारनं 3 टप्प्यात या योजनेचा आराखडा तयार केला आहे. या 3 टप्प्यातूनच तरुणांची निवड केली जाणार आहे आणि त्यांना कर्जाचा लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे 3 टप्पे नेमके कुठले आहेत ते समजून घेणं देखील महत्त्वाचं आहे. पहिला टप्पा आहे तरुणांची निवड करणं. त्यासाठी तरुणांना ऑनलाईन परीक्षा द्यावी लागणार आहे. सरकारकडून येणाऱ्या काळात या परीक्षेचं नियोजन केलं जाईल. योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवाराला ITI pass किंवा पदवीधर असणं आवश्यक आहे. कोणत्याही विषयातून किंवा कुठल्याही क्षेत्रातून पदवीधर असलेला तरुण या परीक्षेसाठी अर्ज करू शकतो. वयाच्या अटीबद्दल अजून कुठलाही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाहीये, त्यामुळे वयाची मर्यादा काय आहे हे सध्या सांगणं कठीण आहे. मात्र परीक्षेला बसणाऱ्या तरुणांना स्वयंरोजगाराचा पूर्व अनुभव असणं आवश्यक आहे. परीक्षेत तरुणाची विचार करण्याची आणि समस्या सोडवण्याची क्षमता जी आहे ती तपासली जाणार आहे. तर अनुभवातून नवउद्योजकाला यशस्वी होण्यासाठी कोणत्या गोष्टींवर भर द्यावा लागणार आहे याचा अभ्यास केला जाईल. कारण गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातील जवळपास 90% स्टार्टअप जे आहेत ते अयशस्वी झाल्याचं दिसून आलंय. त्यामुळे येणाऱ्या काळात ही समस्या पुन्हा निर्माण होऊ नये म्हणून आधीच पडताळणी केली जाणार आहे. या 2 टप्प्यातून गेल्यानंतर पहिल्या टप्प्यात 25,000 तरुणांना रोजगार निर्मितीचं मार्गदर्शन दिलं जाईल आणि त्यांना स्वयंरोजगारासाठी तयार केलं जाईल. या योजनेचा उद्देश हा केवळ यशस्वी उद्योजक तयार करणं इतकाच आहे. त्यासाठी राज्यातले ITI, polytechnic आणि इतर शैक्षणिक संस्थांमध्ये मायक्रो इन्क्युबेटर सेंटर उभारले जातील आणि प्रत्येक प्रशासकीय विभागात प्रादेशिक उद्योजकता हब जे आहेत ते स्थापन केले जाणार आहेत. हे hub AI, deep tech, fintech, medtech, cyber सुरक्षा आणि शाश्वतता यांसारख्या क्षेत्रांकडे तरुणांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी मदत करतील. या सगळ्या टप्प्यातून पुढे आल्यानंतर तरुणांना त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकारकडून 5 ते 10 लाख रुपयांचं कर्ज दिलंय. या कर्जावर फक्त 5 ते 6% व्याज लागणार आहे आणि विशेष म्हणजे पहिले 2 वर्ष व्याजाची परतफेड करण्यासाठी तुम्हाला जी आहे ती सूट दिली जाणार आहे. म्हणजे जोपर्यंत व्यावसायिकाची स्थिती मजबूत होत नाही तोपर्यंत कर्ज फेडण्याचं टेन्शन जे आहे ते नसणार आहे आणि 50% हिस्सा जो आहे तो यावरचा राज्य सरकार भरणार आहे. यासारख्या अनेक सवलती ज्या आहेत या राज्य सरकारनं या स्टार्टअप धोरणाच्या माध्यमातून दिल्या जाणार आहेत. शिवाय स्टार्टअपमधून तयार झालेल्या जे प्रोडक्शन आहे किंवा प्रोड्युसर जे आहेत त्यांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी सुद्धा सरकारकडून मदत केली जाणार आहे. देश विदेशात लावल्या जाणाऱ्या प्रदर्शनामध्ये तरुणांचे प्रोडक्ट पाठवण्यासाठी आर्थिक मदत सुद्धा दिली जाणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र स्टार्टअप वीक अंतर्गत निवडलेले स्टार्टअप्सना थेट सरकारकडून 25 लाख रुपयांपर्यंतच्या सरकारी कामाच्या ऑर्डर सुद्धा दिल्या जाणार आहे. त्यामुळे नव्यानं सुरू झालेल्या स्टार्टअप्सना मार्केटमध्ये ग्राहक मिळवण्यासाठी जास्त स्पर्धा देखील करावी लागणार नाहीये. यासाठीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या महाफंडमधून या योजनेसाठी तब्बल 500 कोटींचा निधी जो आहे तो खर्च करण्यात येणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात महाराष्ट्र हा जागतिक पातळीवर स्टार्टअपमध्ये आपलं नाव, स्थान जे आहे ते निर्माण करू शकतो आणि राज्यातील वाढत चाललेल्या बेरोजगारीलाही काही अंशी आटोक्यात आणलं जाऊ शकतं. आता फक्त या योजनेची अंमलबजावणी कशा प्रकारे केली जाते यावर पुढील सगळ्या गोष्टी ठरतील. बाकी तुम्हाला राज्य सरकारच्या या नवीन स्टार्टअप धोरणाबद्दल काय वाटतं? येत्या 5 वर्षात महाराष्ट्रात 50,000 स्टार्टअप्स उभे राहतील का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.